संध्याकाळी रिसेप्शन पार्टीत सगळ्यांनी छान एन्जॉय केलं. थोड्या वेळाने जेवणाची वेळ झाली. सगळे हसत खेळत गप्पा मारत जेवण करत होते. रात्री उशिरा सगळे पाहुणे गेले. हॉल रिकामा झाला. सगळे घरी परतले. त्या रात्री जय आणि श्रेयाच्या मधुचंद्राची तयारी करण्यात आली होती. अनु आणि विक्रम त्या दोघांच्या खोलीला मोगऱ्याच्या आणि गुलाबाच्या फुलांनी सजवत होते. तेव्हाच विक्रम हसत हसत अनुवर फुलांची उधळण करत म्हणाला, आपल्याबरोबर असं काही झालं नव्हतं ना? चल आपणही एकदा ट्राय करून पाहूया. अनु लाजून म्हणाली, लाज नाही वाटत तुम्हाला? एक मुलगी झाली तरीही तुमच्या या खोड्या कमी झाल्या नाहीत. अजूनही स्वतःला लहान समजता. कॉलेजमध्ये शिकत असलेला मुलगा नाही आहात तुम्ही, एका कंपनीचे सीईओ आहात. थोडं त्याप्रमाणे वागा जरा. असं म्हणत अनु पलंगाभोवती फिरत फिरत फुलं पसरवत होती. विक्रम तिच्या मागे फिरत म्हणाला, एकदा मान्य कर ना, मी तुझ्यासाठीही अशीच अरेंजमेंट करेन. फालतू गोष्टी करू नका, बाहेर जा, मी काम करत आहे, मला डिस्टर्ब करू नका. असं म्हणत अनुने त्याला हलकेच बाहेर ढकललं. त्याच्या बोलण्यावर ती हसत हसत पुन्हा कामात गुंतली. बाहेर आल्यावर विक्रम स्वतःशीच पुटपुटला, हिला कधीच अक्कल येणार नाही. लग्नाआधी एवढं रडवलं, आता पुन्हा रडवत आहे. ते म्हणतात ना, मुलींच्या मागे लागू नये, नाहीतर असंच होतं. थोडा वेळ विचार करत तो जयच्या खोलीकडे वळला. जय तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी. तोपर्यंत जय पूर्ण तयार झाला होता. त्याला पाहून विक्रम म्हणाला, मी तर तुला तयार करायला आलो होतो, पण तू तर आधीच तयार आहेस. बरं, मी निघतो. अरे थांब एक मिनिट, जय म्हणाला आणि त्याला घट्ट मिठी मारली. Thank you दोस्त, तुझी बहीण मला दिल्याबद्दल. हम्म, माझ्या बहिणीची काळजी घे. तिच्या डोळ्यात एक अश्रू जरी आला तर माझ्या हातून वाचणार नाही, समजलास? विक्रम खाली गेल्यानंतर श्रेयाला महेश्वरीजी आणि मंजूजींनी पूर्णपणे तयार केलं. तिच्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि नवऱ्यासोबत कसं वागायचं याबद्दल तब्बल तासभर समजावत बसल्या. मग अनुला सांगितलं, श्रेयाला घेऊन जा आणि तिच्या खोलीत सोडून ये. मंजूजी खाली निघून गेल्या. अनु श्रेयाला जयच्या खोलीकडे घेऊन जात होती. श्रेया भीतीने म्हणाली, मला खूप भीती वाटते अनु. अरे माझ्या भावाशी लग्न करण्यासाठी इतकी भांडलीस सगळ्यांशी आणि आता तुला भीती वाटते? अगं असं काही नाही. तू स्वतःच फ्री होशील माझ्या भावाकडे गेल्यावर. ही सगळी भीती फक्त खोलीत जाईपर्यंतच असते. माझ्या भावाच्या प्रेमात ह्या भीतीला विसरून जाशील. All the best. असं म्हणत अनुने श्रेयाला जयच्या बेडरूममध्ये सोडलं आणि दरवाजा बंद करून हसत हसत खाली गेली. मंजूजी म्हणाल्या, ताई आता आम्ही निघतो. ठीक आहे ताई. अनुला मी थांबायला सांगितलं होतं, पण तीही जाण्याचा हट्ट धरत आहे. तुम्हीच दोन दिवस थांबले असते तर बरं झालं असतं. महेश्वरीजी म्हणाल्या. त्यावर मंजूजी हसून म्हणाल्या, आम्ही परत येऊ ताई, यांनाही ऑफिसला न जाऊन बरेच दिवस झाले आहेत. असं म्हणत मंजूजी, महेंद्रजी, अनु, विक्रम आणि अन्वी आपल्या घरी निघून गेले. इकडे श्रेयाने थरथरत घाबरत जयच्या खोलीत पाऊल टाकलं.
दरवाजा बंद करून तिने जयकडे पाहिलं तर तो मात्र तिच्याकडेच पाहत हसत होता. त्या अवस्थेतसुद्धा श्रेया जयवर रागावून म्हणाली, असं का हसत आहेस? इथे माझा घाबरून जीव चाललाय आणि तू हसतोयस. अगं किमान आज तरी एखाद्या मुलीप्रमाणे वाग, थोडी लाज बाळग. तू तर माझ्यावरच ओरडत आहेस. जय हसत म्हणाला आणि तिच्याजवळ गेला. मला खूप भीती वाटते, असं म्हणत श्रेयाने हातातला दुधाचा ग्लास जयकडे दिला. जयने तो ग्लास घेतला, थोडं दूध स्वतः पिलं आणि मग श्रेयाला दिलं. अगं जर तू असं घाबरलीस तर मजा नाही येणार, चल माझ्यासोबत, असं म्हणत त्याने तिला हळूच पलंगावर बसवलं. दोघांनी थोडा वेळ इकडचं तिकडचं बोलत वेळ घालवला. मग जयने विचारलं, आता भीती कमी झाली की नाही? श्रेयाही थोडी निवांत झाली आणि मग इतक्या दिवसापासून दडपून ठेवलेलं सारं प्रेम अचानक उसळून बाहेर आलं. जय श्रेयावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करू लागला. श्रेयाही आपलं सगळं भय विसरून त्याला प्रतिसाद देऊ लागली. त्या दोघांनी त्यांच्या एकांत जगात प्रेमाच्या महासागरात बुडत आपली पहिली रात्र अविस्मरणीय बनवली. त्यांच्या प्रणयाला पाहून जणू वाऱ्याला सुद्धा लाज वाटली. तोही अलगद बाजूला सरकला. त्यांच्या अंगावर चमकणारे घामाचे थेंब जणू आनंदाचे मोती भासत होते. प्रेमाच्या त्या नशेत कधी रात्र संपली आणि पहाट झाली त्यांनाही कळलं नाही. दोघे एकमेकांच्या मिठीत शांत झोपले. त्या रात्री विक्रम, अनु, मंजूजी आणि महेंद्रजी घरी परतले. सर्वप्रथम मंजूजींनी अन्वीची नजर काढली. मग म्हणाल्या, आता जा बाळा, आराम करा. त्यांनी अनु आणि विक्रमला त्यांच्या खोलीत जाण्यास सांगितलं. अन्वीला अजून झोप येत नव्हती म्हणून अनुने तिला आधी फ्रेश केलं, कपडे बदलले, डायपर घातलं, दूध पाजलं आणि झोपाळ्यात हलकेच झोपवलं. अनु स्वतःही फ्रेश होऊन आली आणि झोपायला जाणार इतक्यात विक्रमने तिला आपल्या बाहुपाशात ओढलं. अहो विक्रमजी, खूप दमलेय मी. का ओढताय मला? झोपू द्या ना, अनुने थोड्या रडवेल्या आवाजात म्हटलं. विक्रम हसत म्हणाला, आज त्या पहिल्या रात्रीचा असर माझ्यावरही झालाय. आज तुला माझं उधार फेडल्याशिवाय सुटका मिळणार नाही. अनु पुढे काही बोलणार इतक्यात विक्रमने तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले आणि आपल्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करू लागला. अशा प्रकारे विक्रम आणि अनुचं आयुष्य त्यांची लाडकी मुलगी अन्विकासोबत आनंदात चालू होतं. त्याचप्रमाणे जय आणि श्रेयानेही त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात केली होती. ते दोघंही अतिशय आनंदी होते. अशा प्रकारे सगळ्यांचंच आयुष्य आनंदात पुढे जात राहिलं. अन्वी आता गुडघ्यावर उभी राहू लागली होती आणि अंगणात इकडे तिकडे चालू लागली होती. हळूहळू तिने पहिलं पाऊल उचलायला शिकलं आणि पाहता पाहता तिचा पहिला वाढदिवस येऊन ठेपला. जशी अन्वी एक वर्षाची झाली, विक्रमने आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करायचं ठरवलं. अन्वी आपल्या तोतळ्या आवाजात मम्मा, डॅडी, मामा, मामी, आजी, आजोबा असे गोड गोड शब्द बोलत राहायची आणि तिच्या बाललीला बघण्यात दिवस कसे जात होते कुणालाच कळत नव्हतं.
आपल्या नातीच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त काही सोनं घेण्याच्या विचाराने मंजूजी आपल्या मुलगा, सून, नात आणि पतीसोबत ज्वेलरी शॉपकडे निघाल्या. सगळे दागिन्याच्या दुकानात पोहोचले. मंजूजींनी दुकानदाराला सांगितलं, बाळासाठी घालायचे सगळ्या प्रकारचे दागिने आणि डिझाईन्स दाखवा. ओके मॅडम म्हणत दुकानदाराने लहान मुलींना शोभतील असे सगळे दागिने एक एक करून समोर ठेवायला सुरुवात केली. प्रत्येक दागिन्याचं स्पष्टीकरण तो नीट देत होता. असं करत करत दोन तास उलटले. विक्रम आणि महेंद्रजी आता थकले होते, पण मंजूजी आणि अणू मात्र अजूनही अन्वीच्या दागिन्यांची निवड करण्यात गुंग होत्या. त्यांच्यासाठी ज्यूस आणण्यात आला. अणूने थोडासा ज्यूस आपल्या मुलीला पाजला आणि उरलेला ग्लास विक्रमकडे दिला. थोड्या वेळाने अन्वी विक्रमच्या मांडीवरून उतरली आणि छोट्या छोट्या पावलांनी इकडे तिकडे फिरू लागली. आपली मुलगी चालताना पाहून विक्रमच्या आनंदाला पारावार उरला नाही. महेंद्रजींची नजरसुद्धा त्या छोट्या गोजिऱ्या नातीवर खिळली होती. विक्रम आणि महेंद्रजी दोघेही अन्वीसोबत खेळण्यात मग्न होते, तर मंजूजीचं लक्ष अजूनही दागिन्यातच होतं. इतक्यात अन्वी खेळता खेळता थोडं पुढे गेली आणि जसं तिने आपल्या वडिलांना हाक मारली, विक्रमने चकित होऊन इकडे तिकडे बघितलं. त्याच्या नजरा अन्वीला शोधत होत्या, पण अन्वी तिथून गायब झाली होती. विक्रम घाबरून खुर्चीवरून उठला आणि चारही बाजूंना पाहू लागला, पण ती लहानशी मुलगी दुकानात कुठेच दिसत नव्हती. महेंद्रजींनीही इकडे तिकडे शोधलं. जेव्हा त्यांना अन्वी दिसली नाही तेव्हा ते घाबरून मोठ्याने तिला हाक मारू लागले. अन्वी, अन्वी, बाळा कुठे गेलीस? ते दुकानातील लोकांकडे वळून संतापाने म्हणाले. अन्वी इथेच होती, अचानक कुठे गेली? इतका स्टाफ असूनसुद्धा तुम्हाला काही दिसलं नाही? लवकर काहीतरी करा. अन्वी अचानक दिसेनाशी झाल्याचं कळताच अणू आणि मंजूजीही घाबरल्या. त्या रडत रडत दुकानभर फिरू लागल्या. अन्वी इथेच तर होती, अचानक कुठे गेली? लवकर बघा तिला. विक्रमने संपूर्ण शोरूमच्या तीनही फ्लोअरवर चक्कर मारली, पण अन्वीचा काहीच पत्ता लागला नाही. तो परत त्याच मजल्यावर आला आणि रागाने स्टाफवर ओरडला, सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा. इतकी सिक्युरिटी असूनसुद्धा एक बाळ इथून गायब कसं होऊ शकतं? तुम्ही लोक काय करत आहात? इतका सगळा स्टाफ इथे आहे, तरी कोणालाही हे दिसलं नाही की ती मुलगी कुठे गेली? एवढं लहान मूल कुठं जातंय याकडे तरी लक्ष द्यायला हवं होतं ना? जर तुम्ही सगळे इथेच आहात तर तुमचा उपयोग तरी काय? असा शॉप चालवून काय फायदा? विक्रमचा आवाज संपूर्ण दुकानात घुमला. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि भीती दोन्ही स्पष्ट दिसत होते. स्टाफ, मॅनेजर आणि अगदी दुकानमालकसुद्धा त्याच्या रागाने घाबरले होते. विक्रम दात ओठ खात म्हणाला, माझी मुलगी इथेच होती. एका क्षणासाठी मी इकडे तिकडे पाहिलं आणि ती गायब झाली. म्हणजे माझ्या मुलीच्या गायब होण्यात तुमचाही हात असू शकतो. बोला, कोणी लपवलंय माझ्या मुलीला? पैसे पाहिजेत का? जितके मागाल तितके देईन, पण सांगा माझी मुलगी कुठे आहे? तो रागाने सर्वांवर ओरडत होता. रागाने त्याचे डोळे लाल झाले होते. नाही सर, एका कर्मचाऱ्याने थरथरत्या आवाजात म्हटलं.
आम्ही पाहिलं नाही सर. आम्हाला वाटलं बाळ तुमच्याजवळच आहे. सीसीटीव्हीतसुद्धा ती दिसत नाहीये. दोन लोक मास्क घालून आले होते. आता ते मॉलमध्ये नाहीत. जर बाळाला कोणी नेलं असेल तर तेच लोक असतील. असं म्हणताच त्यांनी विक्रमला सीसीटीव्ही फुटेज दाखवलं, ज्यात दोन मास्क घातलेले माणसं दुकानात येताना दिसत होती. इकडे अणू इतकी जोरजोरात रडत होती की तिने संपूर्ण मॉल पालथा घातला होता. अन्वी सापडत नसल्याने विक्रम दुःखी होता, पण आता अणूचं रडणं बघून तो अधिकच घाबरला. ती इतक्या जोरात रडत होती की तिचं रडणं ऐकून सगळ्यांचं मन बैचेन झालं. विक्रम तिला जवळ घेत म्हणाला, काही होणार नाही अणू, ती इथेच कुठेतरी असेल. मी शोधून आणीन आपल्या मुलीला. पण त्याच्या आवाजात आत्मविश्वास नव्हता, फक्त भीती होती. इतकी लहान मुलगी दुसऱ्या कोणाकडे जाणार नाही, पण जर कोणी तिला खरोखरच घेऊन गेलं असेल तर तिला काही करतील का? या विचाराने विक्रमचं हृदय थरथरलं. मंजूजीही रडत होत्या आणि महेंद्रजीही चिंतेने बैचेन झाले होते. तोवर ही बातमी महेश्वरीजी, कल्याणजी, जय आणि श्रेयापर्यंत पोहोचली. ते सगळे घाईघाईने मॉलकडे धावले. एवढी लहान मुलगी कशी काय गायब होऊ शकते हा विचार करून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मॉलमध्ये पोहोचताच जयने विक्रमला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, काही होणार नाही विक्रम, काळजी करू नकोस. आपली अन्वी नक्कीच सापडेल. कदाचित आपल्या शत्रूंनीच तिला उचललं असेल. कदाचित ते पैशासाठी हे सगळं करत असणार. आपली सगळी संपत्ती गेली तरी हरकत नाही, आपल्याला आपली मुलगी हवी आहे. कसंही करून आपण अन्वीला परत आणू. तू घाबरू नकोस. त्याने आपल्या बहिणीलाही धीर देण्याचा प्रयत्न केला. पण सर्वांच्या मनात एकच भीती होती. इतकी लहान मुलगी जी आपल्या लोकांशिवाय कुणाकडे जात नाही, ती आता कुठे असेल, कशी असेल, असा विचार करून सगळ्यांचं मन थरथरत होतं. कुठे तिला काही केलं तर नसेल, ती ठीक असेल ना, हा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. महेश्वरीजी, मंजूजी, श्रेया आणि अणू एकमेकींना धरून रडत होत्या. अणू किंचाळत होती, मला माझी मुलगी हवी आहे, मला माझी मुलगी हवी आहे. आई, अन्वी आमच्याशिवाय राहू शकत नाही, मला ती हवी आहे. ती स्वतःलाच दोष देत होती. मी माझ्या मुलीला असं सोडायला नको होतं, मला तिला आपल्याजवळ ठेवायला हवं होतं. अणूला अशा अवस्थेत पाहून तिथे उपस्थित प्रत्येकाचं हृदय तुटलं. माझी मुलगी काय करत असेल, कशी असेल, त्या लोकांनी तिला काही केलं तर नसेल, असा विचार करून विक्रमही फुटफुटून रडू लागला. रडता रडता अणूच्या डोळ्यासमोर अचानक अंधारी आली आणि ती बेशुद्ध होऊन खाली पडू लागली. अणू! मंजूजी किंचाळल्या. जशी अणू खाली कोसळू लागली, जय लगेच धावत गेला आणि तिला पकडून घेतलं. आपली मुलगी सापडत नाही म्हणून आधीच तुटलेला विक्रम आता पत्नीच्या या अवस्थेनं पूर्णपणे कोलमडून गेला. चला, आधी सगळे घरी जाऊया. इथे रडत बसण्यात काही उपयोग नाही. आपण सगळे मिळून अन्वीचा शोध घेऊ, पण आधी अणूला सावरायला हवं. जयने सगळ्यांना समजावत विक्रमसह सर्वांना घरी नेलं. अणू अजूनही बेशुद्ध होती. डॉक्टरांना बोलवण्यात आलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर गहन उदासी दाटली होती. डॉक्टर अणूची तपासणी करत होते आणि सर्व लोक खोलीच्या बाहेर चिंताग्रस्त उभे होते. अर्धा तास थांबल्यानंतर विक्रम म्हणाला, आई, तुम्ही अणूची काळजी घ्या. मी आणि जय अन्वीचा शोध घेण्यासाठी निघतो. आधीच खूप उशीर झाला आहे. असं म्हणून तो जिन्यावरून उतरू लागला. तेवढ्यात दरवाजाचा आवाज आला आणि डॉक्टर बाहेर आले. दरवाजाचा आवाज ऐकून विक्रम थांबला आणि मागे वळून पाहिलं. डॉक्टर म्हणाले, ती खूप टेन्शनमध्ये दिसत आहे आणि बीपीही खूप वाढला आहे. मला अजून एक संशय आहे. अणू कदाचित पुन्हा गर्भवती आहे. नाईंटी नाईन पर्सेंट खात्री आहे, पण एक पर्सेंट पुष्टीसाठी तिला शुद्धीवर आल्यानंतर तपासणं गरजेचं आहे. सध्या मी तिला इंजेक्शन दिलंय, त्यामुळे लगेच शुद्धीवर येणार नाही. जमलं तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन या. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला आता कुठलाही ताण देऊ नका. ताण वाढला तर गर्भपाताचा धोका जास्त आहे. उद्या नक्की तपासणीसाठी आणा. असं सांगून डॉक्टर तिथून निघून गेले. अनु पुन्हा प्रेग्नेंट आहे हे ऐकून कुणालाच समजत नव्हतं आनंदी व्हावं की अन्वीसाठी दुःखी व्हावं. विक्रमने आईला अणूची काळजी घेण्यास सांगितलं आणि जयसोबत गाडीत बसून निघाला. महेंद्रजी आणि कल्याणजी आपल्या ओळखीच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याशी बोलायला गेले. महेंद्रजी आणि कल्याणजी पोलिसांशी बोलत होते तर जय आणि विक्रम पुन्हा मॉलमध्ये पोहोचले. त्यांनी एक एक इंच शोधून काढला. सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासली. इतकंच नव्हे तर त्या दुकानाजवळच्या इतर दुकानाचे कॅमेरेही पाहिले. शेवटी एका व्हिडिओमध्ये त्यांना दोन माणसं अन्वीला उचलून कारमध्ये नेताना दिसली. त्याने तो व्हिडिओ लगेच महेंद्रजींना पाठवला आणि पोलिसात केस नोंदवली. एका बाजूला पोलीस शोध घेत होते तर दुसऱ्या बाजूला विक्रम आणि जय स्वतः रस्त्यावर अन्वीचा शोध घेत होते. पण चार तास उलटून गेले तरी काहीच पत्ता लागत नव्हता. तेवढ्यात विक्रमच्या फोनवर एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. कोण असू शकतो हा विचार करत विक्रमने फोन उचलला. हॅलो, हॅलो त्याने चार वेळा म्हटलं, पण दुसऱ्या बाजूने कोणताच प्रतिसाद आला नाही. रागाने त्याने फोन कट करण्याचा विचार केला, पण त्याचवेळी एका स्त्रीचा आवाज ऐकू आला, हॅलो विक्रम. विक्रमने ताबडतोब फोन कानाला लावला आणि गोंधळून विचारलं, कोण बोलतंय? काय विक्रम, इतक्या लवकर विसरलास मला? हा आवाज निशाचा होता. निशा? हा शब्द अनायास विक्रमच्या तोंडून निघाला. हो, मीच आहे विक्रम. कसा आहेस? सगळं ठीक आहे ना? वाटतंय लग्नानंतर आयुष्य खूप एन्जॉय करत आहेस आणि वर त्यात एक मुलगीही झालीये. तुझी मुलगी खूप गोड आहे. निशा हसत म्हणाली. निशाचं हसू ऐकून विक्रमला लगेच लक्षात आलं की अन्वीला उचलणारी हीच व्यक्ती आहे. विक्रम गंभीर आवाजात म्हणाला, निशा, तू माझ्या मुलीला उचलून नेलंय का? अरे अरे, इतक्या लवकर समजलं तुला? कमीत कमी हे तरी विचारलं असतंस तुझी मुलगी कुठे आहे, कशी आहे? निशा टोमणा मारत म्हणाली. तुला इतक्या लवकर का लग्न करायचं होतं विक्रम? बाळ झालं पण सांभाळायला जमलं नाही. शॉपिंगमध्ये जितकं लक्ष दिलंस तितकं आपल्या मुलीवर दिलं असतंस तर आज ही परिस्थिती पाहावी लागली नसती. असं वाटतंय तुला मुलगीच नकोय. निशा व्यंगाने म्हणाली. विक्रम रागाने म्हणाला, हे बघ निशा, माझ्या मुलीला किडनॅप करून तू फार मोठी चूक केली आहेस. आधीही तू अनु आणि माझ्यात दरार आणण्याचा प्रयत्न केलास, तीही एक मोठी चूक होती. त्यावेळी तुझ्या आईवडिलांनी माझ्या पाया पडून माझी माफी मागितली म्हणून मी तुला सोडून दिलं.
पण यावेळी जर तू माझ्या मुलीच्या जवळही गेलीस तर मी तुला माफ करणार नाही. तुला माहीत नाही मी काय करू शकतो. मी तुझ्या सर्व चुकीच्या गोष्टी तुझ्या आई-वडिलांच्या इज्जतीसाठी माफ केल्या होत्या. पण आता जर तू माझी मुलगी, माझी पत्नी किंवा कुटुंबाच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला तर मी तुला नक्कीच नरकाचा खरा अर्थ दाखवेन. माझी मुलगी लगेच परत आण, नाहीतर जे होईल त्याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. विक्रम अत्यंत गंभीर स्वरात इशारा देत म्हणाला. हा हा, तुला काय वाटलं मी तुझ्या धमक्यांना घाबरेल? विक्रम, तुला मिळवण्याची माझी जिद्द आहे. ही जिद्द आजची नाही, खूप जुनी आहे. मी तुला तेव्हापासून पसंत केलं आहे जेव्हा आपण ज्युनियर कॉलेजमध्ये होतो. तू जिथे गेलास मी तिथे गेले. तुझ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, तुला जवळ करण्याचा प्रयत्न केला, मैत्री केली, कित्येक वेळा प्रेमाची कबुली दिली, पण तू कधीच माझ्याकडे पाहिलं नाहीस. तू तिला पसंत केलंस, तिच्यावर प्रेम केलंस, तिच्याशी लग्न केलं. तुला काय वाटलं मी हे सर्व गपचूप सहन करेन? मी तिला आणि तुझ्या मुलीलाही संपवून टाकेन. जर तुला तुझी मुलगी परत हवी असेल तर तुला अनुला सोडून माझ्याशी लग्न करावं लागेल. आपण अन्वीला आपल्या मुलीप्रमाणे सांभाळू, पण तुला माझी अट मान्य करावी लागेल. अन्वीचा अनुशी काहीच संबंध राहणार नाही. तुला माझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधावं लागेल. बोल विक्रम, तयार आहेस का? तुला तुझी मुलगी हवी आहे की तिला कायमचं गमवायचं आहे? निशा क्रूरपणे हसत म्हणाली. तिच्या प्रत्येक शब्दाने विक्रमचं हृदय जड झालं. त्याला समजत नव्हतं काय उत्तर द्यावं, काय करावं. विक्रमने फोन स्पीकरवर ठेवला होता, ज्यामुळे जयनेसुद्धा निशाचं बोलणं ऐकलं होतं. जयची अवस्थासुद्धा बिकट झाली. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ही निशा काय करत आहे? जयच्या मनात हजारो प्रश्न उभे राहिले. विक्रमची अवस्थाही काही वेगळी नव्हती. हे बघ निशा, माझं आधीच लग्न झालंय. तू असं का करत आहेस? तुझ्यासाठीही कुठेतरी एक चांगला मुलगा नक्कीच असेल. हे सगळं सोड आणि एखाद्या चांगल्या माणसासोबत आपलं भविष्य बनव. तुलाही एक सुंदर भविष्य मिळेल. तुलासुद्धा एक चांगला जोडीदार मिळेल. पण एखाद्या लग्न झालेल्या माणसाच्या मागे लागणं हा तुझा मूर्खपणा आहे निशा. प्लीज माझी मुलगी मला परत दे. माझ्या मुलीशिवाय माझी पत्नी अगदी कोलमडली आहे. माझं सगळं कुटुंब रडत आहे. तू जे सांगशील ते करीन, पण आपलं लग्न होणं कधीच शक्य नाही निशा. माझी मुलगी मला परत दे. विक्रम खूपच गंभीरतेने आणि भावूक होऊन म्हणाला. तुला काय वाटलं विक्रम, तू जर माझ्याशी लग्न केलं नाहीस तर मी तुला तुझी मुलगी परत देईन? इतकं मूर्ख समजलास का मला? एवढी मोठी प्लॅनिंग करून, इतकं मेहनत करून तुझ्या मुलीला किडनॅप केलंय. का? कारण मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. जर तू माझ्याशी लग्न केलं तरच तुझी मुलगी जिवंत राहील, नाहीतर तुझी मुलगी या जगात राहणार नाही. आणि जेव्हा तुझ्या मुलीच्या नसण्याचं सत्य तुला समजेल तेव्हा तुझी बायकोही या धक्क्याला सहन करू शकणार नाही. मग तू जिवंत राहा किंवा मर, तुझं आयुष्य तर नष्ट होणारच.
विचार कर, एका लग्नासाठी हे सगळं करणं आवश्यक आहे का? तुला तुझी मुलगी जिवंत हवी आहे का नाही? निर्णय घे विक्रम. माझं हे प्रेम आजचं नाही, खूप वर्षापासून आहे. मी अनुपेक्षा अन्वीची जास्त काळजी घेईन. फक्त अन्वीचीच नाही तर तुझीही जीवापाड काळजी घेईन. मला ही दुसरी संधी मिळालीय म्हणून माझं प्रेम स्वीकार आणि माझ्या गळ्यात मंगळसूत्र घाल. विक्रम, मी कधीही म्हणणार नाही की हे तुझं दुसरं लग्न आहे. माझ्यासाठी आधीही पहिली प्रायोरिटी तूच होतास आणि आजही आहेस. अनुबद्दल जे काही घडलं ते सगळं फक्त तुला मिळवण्यासाठी केलं. इतक्या मेहनतीने ही संधी मिळवली आहे. आता तू विचार करतोयस की मी ही संधी सोडीन? नाही विक्रम, मी या संधीचा पूर्ण लाभ घेईन. वेळ खूप कमी आहे तुझ्याकडे. तुझी मुलगी आणि तुझी बायको एकमेकींशिवाय राहू शकत नाही. दोघीही आधीच फार रडत आहेत, त्यामुळे लवकर निर्णय घे. एका तासात मी पुन्हा फोन करेन. तोपर्यंत मी प्रयत्न करेन तुझ्या मुलीला खाऊ घालण्याचा. पण जर तिने खाल्लं नाही तर माझी जबाबदारी नाही. जेव्हा मी पुढच्या वेळी फोन करेन तुझ्या तोंडून एकच उत्तर ऐकायचं आहे मला की तू माझ्याशी लग्न करशील. जर तसं झालं नाही तर मी काय करीन हे मला स्वतःलाच माहीत नाही. पण तू मला चांगल्या प्रकारे ओळखतोस. तुला माहीत आहे की मी जे ठरवते ते कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करते. आधी एक संधी माझ्या हातातून निसटली होती, पण यावेळी मी ती सोडणार नाही. यावेळी एकतर माझा जीव जाईल किंवा मी तुझी पत्नी बनेल, या दोघांमधून एक गोष्ट तर नक्कीच होईल. नाहीतर तू माझं खरं राक्षसी रूप पाहशील आणि ते पाहून तू सगळं सहनही करू शकणार नाहीस. आतासाठी एवढंच. मी तुझ्या मुलीजवळ जात आहे. बाय. मोठमोठ्याने हसत निशाने फोन कट केला. निशाचं बोलणं ऐकून विक्रमचा मेंदू सुन्न पडला होता. एका बाजूला त्याची मुलगी आणि दुसरीकडे अनु. काय करावं काय नाही त्याला काहीच कळत नव्हतं. वरून त्याच्या जीवनात अजून एक लहान पाहुणा येणार होता. हा सगळा विचार करता करता विक्रमला असं वाटत होतं जणू त्याचा मेंदूच काम करत नाहीये. तेवढ्यात मंजूजीचा फोन आला. विक्रमने लगेच फोन उचलला आणि म्हणाला, हां मम्मी बोल. बेटा, तू लगेच घरी ये. अनुला शुद्ध आली आहे. ती अन्वीसाठी रडत आहे. आमचं कोणाचंही ऐकत नाहीये. तू येऊन तिला समजाव प्लीज, लगेच ये. मंजूजीचा रडवेला आवाज ऐकून विक्रमचं काळीज फाटलं. त्याला असं वाटलं की सर्व काही त्याच्या हातून निसटत चाललं आहे. विक्रमने लगेच कार स्टार्ट केली आणि जयला घेऊन घरी निघाला. तो फार वेगाने कार चालवत होता. एक एक क्षण त्याला जड वाटत होता. जसा विक्रम घरी पोहोचला तेथील दृश्य पाहून त्याचं हृदय थरथरलं. अनु वेड्यासारखी ओरडत होती, मला जाऊ द्या, मला माझ्या मुलीला शोधायचं आहे. विक्रमजी केव्हापासून गेले आहेत पण अजूनपर्यंत माझ्या मुलीला घेऊन आले नाहीत. मला जाऊ द्या, मी स्वतः जाऊन तिला शोधेन. अनु ओरडत मंजूजी आणि महेश्वरीजींच्या हातातून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. विक्रमने तिला अशा परिस्थितीत पाहिलं आणि लगेच ओरडून म्हणाला, अनु.
अनुने विक्रमकडे पाहिलं. धावत त्याच्याकडे गेली आणि त्याला घट्ट मिठी मारली. काय झालं विक्रमजी? माझी मुलगी कुठे आहे? तुम्ही फक्त हात रिकामे घेऊन का आलेत? तुम्ही माझ्या मुलीला घेऊन का नाही आले? तुम्हाला माहीत आहे ना, मी तिच्याजवळ नसली की ती किती घाबरते. ती लहानशी मुलगी आहे माझी अन्वी. जर तुम्हाला अजूनही माहीत नाही की माझी मुलगी कुठे आहे तर तुमची सगळी ताकद आणि ओळख काय उपयोगाची? मला सांगा, मी स्वतः जाईन. माझी मुलगी मम्मा मम्मा म्हणून रडत असेल. अनु रडत विक्रमचा हात धरून बोलत होती. मी स्वतः तिला शोधायला जाईन असं म्हणत ती तिथून जाऊ लागली. विक्रमने जाऊन तिला थांबवलं. अनु प्लीज माझं ऐक. मला माहीत आहे की अन्वी कुठे आहे. मला सगळं कळलंय आणि मी तिला परत आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहे. पण जर तू आता असं केलंस तर कसं होईल? तुला माझ्यावर विश्वास नाही का? मी माझ्या मुलीला परत आणू शकत नाही का? विश्वास ठेव, मी आपल्या अन्वीला सुरक्षित परत आणेन. ही माझी जबाबदारी आहे. प्लीज अनु, माझं ऐक. विक्रम तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. तुम्हाला माहीत आहे अन्वी कुठे आहे, तरीसुद्धा तुम्ही तिला घरी घेऊन का नाही आले विक्रमजी? अनु रडत रडत विचारत होती. आपली मुलगी कशी असेल, किती रडत असेल, तुम्हाला कल्पना आहे का? चला आपण लगेच तिला आणूया. मी अन्वीशिवाय राहू शकत नाही आणि अन्वीही माझ्याशिवाय राहू शकत नाही. अनु हात जोडून विनवणी करत होती. विक्रमने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. अनु, मी सांगितलं ना, अन्वीला परत आणण्याची जबाबदारी माझी आहे. तुझी तब्येत ठीक नाहीये. कृपया माझं ऐक. जर तू असंच करत राहिलीस तर तुझी तब्येत अजून बिघडेल. माझं ऐक ना, थोडं शांत हो. मी उद्या सकाळी अन्वीला तुझ्यासमोर उभी करेन. फक्त माझी एक गोष्ट मान्य कर. विक्रम खूप मनापासून अगदी विनवणीच्या सुरात बोलत होता. नाही, मला माझी अन्वी आत्ताच हवी. मला सांगा अन्वी कुठे आहे? मी स्वतः जाऊन तिला आणेन. असं म्हणत अनुने विक्रमचा हात झटकला आणि पटकन दाराकडे वळली. अनु, माझं ऐक. मी सांगितलं ना, तुझी तब्येत ठीक नाहीये, तरीसुद्धा तू असं का करत आहेस? विक्रमने गंभीर आवाजात म्हणत तिच्या पुढे जाऊन तिला अडवलं. अनुच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ती ओरडून म्हणाली, काय झालं विक्रमजी? तुम्हाला माझ्या तब्येतीची काळजी वाटत आहे, पण जर माझी मुलगी मला मिळाली नाही तर मी जिवंतपणी मरेन, खरंच मरेन. अनुच्या प्रत्येक शब्दाने विक्रमचं हृदय तुटत होतं. विक्रमने तिचे खांदे धरत म्हटलं, अनु, तू पुन्हा प्रेग्नंट आहेस. अशा अवस्थेत तुझ्यासाठी ताण घेणं, घाबरणं अजिबात योग्य नाही. जर तू असंच करत राहिलीस तर मिसकॅरेज होण्याची शक्यता आहे. प्लीज अनु, यावेळेस माझं ऐक. मी अन्वीला तुझ्याजवळ नक्कीच घेऊन येईन. विक्रम तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी अलगद पकडत अतिशय मृदू स्वरात म्हणाला. आपल्या मुलीला परत आणणं ही जबाबदारी माझी आहे आणि तुझ्या पोटात वाढणाऱ्या या छोट्या जीवाचं रक्षण करणं ही तुझी जबाबदारी आहे. प्लीज अनु, एकदा माझी गोष्ट मान्य कर. हे ऐकताच अनु काही क्षण शांत झाली. मी पुन्हा आई होणार या विचाराने तिचं मन सुन्न झालं. एक मुलगी गायब आणि दुसरा छोटा जीव तिच्या गर्भात वाढत होता. तिला काहीच समजत नव्हतं, या सत्याला कसं स्वीकारायचं. ती फक्त विक्रमकडे अश्रू भरलेल्या नजरेने पाहत राहिली आणि रडत राहिली.
सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. जे लोक काही दिवसांपूर्वी किती आनंदात होते, अनु पुन्हा प्रेग्नेंट असल्याची बातमी ऐकून त्यांच्या घरात पुन्हा उत्सव साजरा झाला असता. पण आता कोणाला समजत नव्हतं कसं रिॲक्ट करावं. अनु, विक्रम म्हणतोय ना, तो आपल्या अन्वीला परत आणेल. तू खरंच पुन्हा आई होणार आहेस. अन्वीही आपल्याकडे सुखरूप परत येईल. पण तुला तुझ्या पोटात वाढणाऱ्या या छोट्या जीवाची काळजी घ्यायला हवी. ही जबाबदारी तुझी आहे. सगळ्यांनी तिला प्रेमाने समजावलं. जर तू असंच रडत राहिलीस तर तू खूप कमजोर होशील. आपली मुलगी नक्की परत येईल, पण तू असं खचू नकोस बेटा. मंजूजी आणि महेश्वरीजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत म्हणाल्या. अनु मात्र थरथरत्या आवाजात म्हणाली, कशी शांत राहू आई? माझ्या कुशीत दूध पिऊन झोपणारी माझी लहानशी मुलगी, किती तास झाले मी तिला पाहिलं नाही. इतका वेळ गेला पण आपण तिला परत आणू शकलो नाही. मी कशी शांत राहू आई? मला माझी अन्वी हवी आहे. ती माझ्याशिवाय राहू शकत नाही. प्लीज आई, यांना सांगा ना माझ्या मुलीला परत घेऊन यायला. असं म्हणत अनु रडता रडता पुन्हा बेशुद्ध झाली. विक्रम अन्वीला निशाच्या जाळ्यातून परत आणू शकेल का, की मान्य करेल निशाची अट? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.